हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्रात महाराष्ट्र दिनानिमित्त मंत्री हेमंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. हिंगोली, वसमत, एक मे. हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र, वसमत येथे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून कॅबिनेट मंत्री ना.
मागील दहा वर्षापासून हळद या पिकामध्ये काम करत असताना या भागातला संसद सदस्य झाल्यानंतर केंद्राच्या स्पाइस बोर्डावर जाण्याचा मला योग आला आणि स्पाइस बोर्डावर बघितल्यानंतर सर्व मसाल्यांसाठी बोर्ड होते, पण हळदीसाठी नव्हतं.
हेमंत पाटील यांच्या हस्ते पहिल्यांदाच ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी हळद संशोधन केंद्राचे संचालक लक्ष्मीनारायण मुरख्या, कृषी व तंत्र अधिकारी रमेश देशमुख, दिलीपराव देशमुख, शिवाजी शितोळे, शिवाजी रायेवाड, लेखाधिकारी बळवंत सुलेवाड, कृषी पर्यवेक्षक रमाकांत भुरे तसेच तंत्र सहाय्यक व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
तेव्हा ही संकल्पना सुचली आणि माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आमच्या या वसुमती नगरीमध्ये हे हळद संशोधन केंद्र सुरू झालेलं आहे.
परिसरातील शेकडो हळद उत्पादक शेतकरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पासष्ट एकर जागेवर मोठं काम चालू झालेलं आहे.
टीव्ही चोवीस मराठीसाठी Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मागील दहा वर्षापासून हळद या पिकामध्ये काम करत असताना या भागाचा संसद सदस्य झाल्यानंतर केंद्राच्या स्पाइस बोर्डावर जाण्याचा मला योग आला आणि स्पाइस बोर्डावर बघितल्यानंतर सर्व मसाल्यांसाठी बोर्ड होते, पण हळदीसाठी नव्हतं. तेव्हा ही संकल्पना सुचली आणि माननीय हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आमच्या या वसुमती नगरीमध्ये हे हळद संशोधन केंद्र सुरू झालेलं आहे. आज पासष्ट एकर जागेवर हे मोठं काम चालू झालेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढाकाराने, माननीय अजितदादा आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, या सर्वांच्या सहकार्याने हे केंद्र सुरू झालेलं आहे. आज जवळपास शंभर कोटी रुपयाची कामं इथे हळद संशोधन केंद्राची सुरू झालेली आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये साडेआठशे कोटी रुपयाच्या कामाला मंजुरी दिलेली आहे. या निमित्तानं शेतकऱ्यांना निरोगी आणि चांगली रोपे, त्याचबरोबर हळद काढणी पश्चात जी काही प्रक्रिया आहे, हळद उकळवणे, वाळवणे, यासाठी सुलभ तंत्रज्ञान आणि मराठवाडा विदर्भातलं पहिलं I radiation centre उभं राहत आहे. हळद संशोधन केंद्राच्या माध्यमातून वसमत हळदीला जागतिक मानांकन मिळालेलं आहे, जी आय मानांकन मिळालेलं आहे आणि स्वतःच्या ब्रँडने आज ही वसमत हळदी ही जगभरामध्ये विकल्या जाते. या निमित्तानं या भागातल्या अर्थकारणाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांमध्ये एक रोजगार निर्माण होणार आहे, त्याचबरोबर उद्योजकांना मोठ्या संधी प्राप्त होणार आहेत. यापूर्वी हळदीचे भाव ठरत असताना सांगली, इरोड किंवा निजामाबाद हे केंद्र होते, परंतु आता त्याचबरोबर वसमतलाही हा मान मिळालेला आहे आणि जगामध्ये सगळ्यात हळ जास्त हळद पिकवणारा जिल्हा म्हणून सन्मान आमच्या या हिंगोली जिल्ह्याला प्राप्त झाला आहे. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि या निमित्तानं पहिला झेंडा वंदन ध्वजारोहण करण्याचा सन्मान मला प्राप्त झाला आहे. मनापासून आमच्या या हिंगोली जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.